रमेश ऑप्टिशियन, गडहिंग्लज. रमेश सावंत औनाळकर यांचे गेली 35 वर्ष गडहिंग्लजकरांना अखंड सेवा देणारे विश्वसनीय ठिकाण. नंबरी चष्मे, fancy goggles, branded frames, branded lens आणि नामवंत कंपन्यांच्या फ्रेम विक्री आणि दुरुस्तीचे गडहिंग्लजमधील खात्रीशीर एकमेव ठिकाण रमेश ऑप्टिशियन. मोफत नेत्र तपासणीची सुविधा उपलब्ध. रमेश optician, super market, Lakshmi road, Gadhinglaj.
शिवसेनेचं तत्व असं आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण इथं होतं.
महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत शिवसेनेचे गडहिंग्लज तालुका संघटक चेतन कातकर यांच्या नेतृत्वाखाली गडहिंग्लज शहर प्रमुख अशोक शिंदे, उपतालुका प्रमुख दयानंद पाटील, निखिल आजरी, रमेश कोरवी, राजू बंदाई, पंकज तोडकर, रोहित हसुरे, राहुल नागावकर या शिवसैनिकांनी दिवसभरात विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन केले.
प्रिय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांचा हा वाढदिवस आम्ही विविध सामाजिक उपक्रम करून आज साजरा करत आहे.
सकाळी दसरा चौक येथे जिलेबी वाटपानंतर उपजिल्हा रुग्णालयातील पेशंटना फळे वाटप करण्यात आले.
महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांचा आज 9 तारखेला वाढदिवस झाला. त्यांना कॉमन डे म्हणून आम्ही शिवसैनिकांनी साजरा करण्याचं आयोजन केलं आहे. इथून पुढं कॉमन मॅन म्हणून आमचे मुख्यमंत्री राहतील. कॉमन मॅन याच्यासाठीच की ते मुख्यमंत्री असताना कधीही त्यांनी मुख्यमंत्री म्हणून पाहिले नाही स्वतःकडे, तर ते कॉमन लोकांच्यामध्ये मिसळून काम केले. खऱ्या अर्थाने ही शाळा चालवणं इतकं सोपं नसतं की चांगल्या विद्यार्थ्यांना घडवणं सोपं जेवढं आहे तेवढं असं ह्या मुलांना घडवणं अवघड काम असतं. त्यामुळे ह्या शिक्षक स्टाफचं बी आम्ही कौतुक करतो.
सायंकाळी चैतन्य अपंगमती विकास विद्यालय गडहिंग्लजच्या विद्यार्थ्यांसाठी मिष्टान्न भोजनाचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांसाठी शिवसैनिकांनी त्यांना उपयुक्त औषधांचेही वाटप केले.
मतिमंद शाळा कडगाव येथे एक छोटंसं जेवणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे लहान मुलांसाठी.
या मुलांना जे औषधं लागतील, औषधं गोळ्या, ते आम्ही देण्याचं काम केलेलं आहे.
शिवसेनेच्या पदाधिकाऱ्याने आमच्या चैतन्य अपंगमती विकास विद्यालय निवासी गडहिंग्लज कडगाव शाळेला भेट देऊन मेडिकल किट दिले आणि त्याचबरोबर मिष्टान्न भोजन मुलांना दिलं आणि त्यांचं हे सामाजिक कार्य बघून मनाला खूप उभारी आली. त्यांच्या सहकार्यामुळं आमची वाटचाल ही जोमाने पुढे आम्ही जात आहोत आणि एकनाथजी शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या शाळेकडून, संस्थेकडून खूप खूप शुभेच्छा.
मुलांना सांगितलेलं आहे आम्ही की वर्षभर जे काय लागेल त्यांना औषध गोळ्या लागतील ते आम्ही पुरवण्याची व्यवस्था करतो.
या विद्यार्थ्यांना वर्षभर वेळोवेळी लागणारी औषधे पुरवण्याची हमी देत शिवसैनिक हा बाळासाहेबांच्या 80% समाजकारण या तत्वावरच आजही वाटचाल करत असल्याचे ज्वलंत उदाहरण दिले. जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन प्रथमेशसह लता पालकर, चैतन्य अपंगमती विकास विद्यालय, गडहिंग्लज.